माझे पण मित्र पाहिजे.
गणपती बाप्पा.
तर आता मी आहे सध्या बाईकवर. नेहमी आम्ही कारमध्ये असतो, पण आज
पण दर्शन करायला पार्किंग नसते, जागा नसते, म्हणून आज मोपेडने चाललोय.
हा, आज बाईकवर आहे कारण आम्ही जाणार आहे गणपती बाप्पाचे दर्शन करायला. अमरावतीतले जेवढे पण गणपती आहे त्या सगळ्यांचं दर्शन करायला.
जेवढे पण नाही, <laughs> जेवढे होऊ शकतात आज, कारण की ऑलरेडी साडेनऊ वाजले,
हा पण जे अमरावती होऊ शकतात आज तेवढे. हा, लेट झालं थोडं आम्हाला. हा हा त्याच्यामुळे आम्ही मोपेटवर चाललो आहे आणि आणखी आमच्या सोबत आहे मॅनेजर मॅडम आणि माझी बहीण आहे परी.
मागे पण गाडी आहे एक.
हो, हा आहे आमचा शेगाव नाक्याचा राजा. खूप मस्त होता गणपती, छोटा होता पण क्यूट होता.
पाहिलं नाही म्हणते दाखवतो
नाही नाही, पाहिला पाहिला.
तसं मागून तुम्ही आला बरोबर व्यवस्थित समोर दाखवतो. Thank you thank you.
ती मुलगी म्हणते की त्यांना आम्ही म्हणतो समोरून नाही पाहिलं म्हणते, तर आता गाडी समोर घेऊन आला बाबाचे चेहरे बघासाठी.
आमचा चेहरा बघायचा तर समोरच म्हणून. तर आलो आहे आम्ही, यांनी जॉईन केलाय तेजू आणि सर्वेशनी. परीला तर ओळखताच तुम्ही. तर आम्हाला खूप जागेवर ना इन्व्हिटेशन आले होते, पण एवढेच म्हटलं की सगळ्या लोक जसे दर्शन करतात तसे सगळ्यांच्या मधात जाऊन दर्शन घ्यावे. तर आता आलेलो आहे आम्ही, बघू तुम्हालाही दाखवतो बाप्पाचे दर्शन करवतो अमरावतीच्या.
तर मित्रांनो, अर्धा तास जिजूचं डोकं खाऊन माणूस सुंदर दिसू शकते हे आम्हाला आज कळलेलं आहे. तर आता आपण गणपती बघायला जाऊ.
तर नेहमीप्रमाणे बाहेर जायच्या आधी आमचे भांडणं झालेले आहेत, पण इथे येऊन आता प्रसन्न वाटतंय जरा, आणि मागचं डेकोरेशन पण छान वाटतंय, साडीची मॅचिंग आहे एकदम. चला तुम्हाला दाखवतो.
इथे म्हणजे सगळे जर लिहिलं आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्म देव सर्वे कार्येषु सर्वदा.
करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. ओम गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
Hello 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 mic hello.
क्या बोला उसको तूने? क्या बोला? भैया को नहीं जानता ये तो बोला नहीं तेरे को बोला. Thank you thank you.
Thank you. तुम्ही मास्क घालून आला पाहिजे होता, आपण जास्त गणपती कव्हर नाही करू शकणार. ओढणी बांधा यार, तुम्ही तुम्ही हिची ओढणी बांध, तू तुझा पदर बांध.
इकडे पूर्ण पार्किंग पॅक झाली आहे, म्हणून मी कार नव्हतो आणत सोबत, समजलं? या दोघी मध्ये कार घेतली नाही.
हा, तूच बोलली.
तुम्हाला असं वाटेल की आमच्याकडे कार नाही आहे, पण गर्दी तिकडे इतकी राहते की कार आणणं पॉसिबलच नाही आहे.
ते जयचा ब्लॉग आहे, ते ब्लॉग मध्ये बोलूनच नाही राहिले.
आता कुठे जायचंय?
तू जिथं म्हणशील तिथं.
नेक्स्ट गणपती विलासनगरला आहे तो कॉईनवाला, आणि मग नंतर इकडचे आहे मग.
हा चलो मग तिथे.
काव्या परी सांभाळले नाही चालली गाडीवर,
नाही, मी सांभाळला चालली, तू सांभाळला चालली का ते विचार पहिले.
मी सांभाळलाच जाते.
धन्यवाद.
अरे iPhone two max three max. अबे सायकल चालू व्यवस्थित.
कैसे हो आप लोग?
मस्त,
बढिया,
खूप सुंदर दिसत आहेस तू.
thank you.
दादा तू पण. आणि खूप छान व्हिडिओ असतात तुमचे पण.
धन्यवाद.
दादा फोटो काढणार.
पाच जणी एका गाडीवर बसले.
ते आता पप्पांना वेळ नाही तर मग आम्हालाच करावं.
बरोबर आहे, पप्पा लोकांना वेळच नसतो. नाही बघताय ना हा व्लॉग? हा
एवढा गोरापान काय? नाही नाही नाही, पर्सनल आहे, जाऊ दे आता.
मेकअप आहे, मेकअप, दोन्ही मेकअप आहे.
मी मेकअप हा एवढा गोरा पान आहे. आता सांगत, आता सांगत, आता सांगत. हा तोंडा तोंड पाहायचं किती गोरा आहे. आणि ही चप्पल दाखव. याच्यापेक्षा परी, याच्यापेक्षा परी गोरी दिसत आहे पण.
हो, परीला खूप ग्लो आला, पण काही असो.
Thank you. कोणीतरी एवढ्या चिकण्या पोराच्या वरून मला कॉम्प्लिमेंट दिली आहे.
हे मस्त मजा करून राहिले आम्हाला तर ते मागं टाकून.
यांना सगळेजण पकडतात, आम्ही काय करू?
खूप जास्त क्रिएटिव्ह आहे, म्हणजे भयंकर की लोक खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवतात, बरोबर आहे. यांनी छोट्या साईज मध्येही खूप क्रिएटिव्हिटी दाखवलेली आहे. पूर्ण कॉइन्स आहेत ते एकूण, नोटा पण आहेत. बापरे, प्रसाद बघा, छप्पन भोग. काय म्हटलं,
काजू कतली आहे, रसगुल्ला पण आहे, यमी यमी आहे सगळं.
किती खाशीन पहिलेच तू दुपारी ते जिलेबी गिलेबी खाऊन राहते.
मन चाललं. नाही नाही खाल्ली मी दुपारी जिलेबी, भाकरवडी पण आहे. माझं सगळं फेवरेट फूड आहे. अरे वा.
वाव, मला पण काहीतरी पाहिजे.
धन्यवाद. जोरात बोल जरा.
Hello hello. Famous reel star Shashank Dada Udake सहपत्नीक आपल्या मंडळात पधारलेले आहे. अध्यक्ष विनोदजी चौधरी यांना मी विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. मंडळाचे अध्यक्ष व कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
गणपती बाप्पा. तेजूने आणलं आम्हाला इकडे, इकडे चांगला वाटला म्हणते बघू हा याच्यात काय छान वेगळं क्रिएटिव्ह केलेलं आहे. Thank you thank you.
छोटा बच्चावाला गणपती आहे तो, काय माहित कुठे आहे.
डोळे बघ किती सुंदर आहे ते मेकअप केलेले. मेन वाला रिएक्शन ही चला गया आपका.
<laughs> अभी मिला.
तर आता मी तो तेजूनी सांगितलं होतं एक गणपती तो बघायला आला. तिला वाटलं की हा गणपती इथे असेल, पण इथे नव्हता तो गणपती. इथे आम्ही दुसऱ्या गणपतीचं दर्शन केलं. तर आता आम्ही हां आणि ॲक्च्युली म्हटलं इथल्या गणपतीचे क्रिएटिव्हिटी मस्त होती, म्हणजे असे डोळे वगैरे एकदम आर्ट असं बघण्यासारखं होतं.
पण इथे येऊनही छान वाटलं आम्हाला, खरंच छान वाटलं.
आणि आता आम्ही जाणार आहे दुसरं. अरे थांब ना, थांब ना
तू चलूनच तर नाही राहिली, लेट होत आहे ना, बस ना बरे
चलो चलो, आपल्याला अजून गणपती पाहायचे आहे.
बस बस.
आपल्याला अमरावतीतले दहा गणपती तरी बघायचे आहे, तर तुम्ही लवकर लवकर घ्या दोघं जण.
बिचारा.
यांना तेजूकडे गाडी दिली चालवासाठी, कायसाठी तर मित्रासोबत चॅटिंग करायची आहे म्हणून. एकदा तर समजून येते मैत्रिणीसोबत चॅटिंग करायसाठी एवढी प्रायोरिटी वा, मित्रासोबत अशा कोणत्या गोष्टी करायच्या.
अरे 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 अरे,
मी तेच म्हणून आलो ना, मित्राचं काय
आम्ही सगळं समोर निघून आलो आणि त्या दोघींनी <laughs> मागे राहिल्या. बिचारी काव्याच्या गाडीमुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे, ठीक आहे.
नाही. काव्याच्या गाडीमुळे नाही, काव्याच्या गाडीवर त्या दोघी जणी बसल्या आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम येते.
देखते You are both are very cute, cute couple actually.
Thank you thank you. तुमची मम्मीला कन्व्हिन्स करत होते का?
नहीं, she also watches your reel. और उसको समझा नहीं कि मैं बोली मम्मी वो इंस्टाग्राम इन्फ्लुएंसर है ना, फिर बोली अरे हाँ.
अच्छा thank you. तुम्ही पण बघता?
Hello, nice to meet you.
Thank you thank you.
Follow पण केलाय तुम्हाला आणि बघितलं बी आपण आज गणपती विशेष आहे ना, तुम्हाला भेटायचा चान्स मिळाला.
अरे thank you यार. ब्लॉग चालू आहे, येणार आहे तू ब्लॉग मध्ये. अच्छा लयच गर्दी आहे इकडे, खूप गर्दी आहे.
खूप छान, खूप छान, खूप छान व्हिडिओज असतात आणि कॉमेडी असतात मेन म्हणजे. आणि जे सासू सुनेचं बॉन्डिंग आहे ते तर खूपच मस्त आहे.
तू दिसशील का पण याच्यात?
अच्छा
चला ना, गर्दी होत आहे.
आम्हाला इतके लोक थांबवत आहे, शेवटी आम्ही एका कोपरा शोधला इकडे तुमच्याशी बोलायला ब्लॉग मध्ये.
एक व्हिडिओ काढ, एक फोटो.
हो घ्या ना घ्या ना. तर ब्लॉग बघताय तर आता कोणता गणपती होता हा? इरविन चौकातला विदर्भाचा राजा.
विदर्भाचा
हा जाऊ दे, चला निघू इथून नेक्स्ट गणपतीकडे.
व्हिडिओ आम्ही रोज पाहतो. Thank you.
माझं नाव काय? नाव माहिती आहे तिला, नाव माहिती आहे तिला. Thank you.
अरे तुझ्यासोबत फोटो काढलाय ना तिने.
हो का? हा
ओवी आहे ना ओवी, मोतीनगर मध्ये राहते. आम्ही तुम्हाला डेली फॉलो करतो.
thank you thank you.
आणि काकूंचा छान असते, सासूबाई सुनबाई.
हो हो thank you. हो येत आहे.
ते गाडीवर आमच्या तिकडे वाट बघत आहे, चला चला करत, पण आमचे फॅन आम्हाला सोडतच नाही आहे. चला लवकर, त्या टेम्पो मध्ये घुसवली ते गाडी.
मित्रांनो, टेम्पोला मॅनेजर मॅडम गाडी भिडवणार होती.
कारण की तेजू मध्ये भगव गाडी.
तेजू तर काही बी म्हणून उद्या काय म्हणत असते ते लहानपणी, काय खा.
लहानपणी नाही, आता पण म्हणते.
फॉलो दिलाय, फॉलो बॅक नाही आलं अजून.
मला साडेसात लोक, साडेसात लाख लोक फॉलो बॅक द्यायला लागेल.
दादा मेसेज करायचं मेसेज.
नक्की. तो म्हणते फॉलो बॅक नाही दिलं, म्हटलं साडेसात लाख लोक फॉलो करून ते इंस्टाग्राम मला ब्लॉक करून टाक.
मित्रांनो, यांनी येल्लो साडी घातला, हिने पण घातला, हिला तिच्या
तुझ्यासाठी हो हो तुझ्यासाठी हो हो तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
ओ
शिवजीचं रूप आहे. आम्ही पुन्हा चौघ जण आलो आहे इथे आणि ह्या दोघी पुन्हा गायब आहे.
या दोघी गायब,
चौकच गायब आहे म्हटलं.
तो मॅड झालाय.
दोघं गायब आहे म्हणते.
I think त्याला भूक लागली.
हा ब्लॉग पाहिला, हा ब्लॉग पाहिल्यावर अर्धा तरी राहायला पाहिजे. परी मारणार तुला.
काय
गाडी बंद पडली होती, मला लोटा लागली.
लोटा लागली म्हणते गाडी.
लोक गणपती पुळेला दर्शन करायला रत्नागिरीला जातात आणि आता आमच्या अमरावतीमध्येच गणपती पुळेचं दर्शन होणार आहे.
बघा तिकडे
गेली, दर्शन करून आली पण वापस.
आली वापस. अच्छा इकडे जवळच आहे वाटतं दर्शन, पण छान गेलाय डेकोरेशन.
यांनी काय केलं, ही साडी नव्हती घालत म्हणून यांनी टी शर्ट पण घातला. मग काय माहिती त्यांचं काय झालं. मग हे का म्हणे वरती आहे म्हणे ती साडी घाल.
बरं झाला मग व्हिडिओ काढून.
मग साडी घातली आणि मग परत यांनी हे कपडे घातले. म्हणजे दोन वेळा. म्हणजे आज आम्हाला समजलं की अर्धा तास भांडण झाल्यावरही माणूस सुंदर दिसू शकते.
Thank you Pari.
Welcome
दादा फोटो काढू ना आपण.
हा हो घ्या ना, तुम्हाला पण काढायचं
हो मला पण.
नक्की?
हो, पहिल्यांदा परी बसली माझ्या गाडीवर.
ठीक.
एवढी जण बसते, सर बसते, सगळे बसते, कधीच काही प्रॉब्लेम नाही होत. परी बसली गाडी वरतीच नव्हती.
ते दोन वजन
म्हणजे म्हणजे फॉल्ट गाडीत नाही.
परी बसल्यामुळे वर्ण तिचं.
बरं, परीने गाडी ढकलली तर परी जास्त जेवणार.
चालते, एका पोळीचे पैसे एक्स्ट्रा तू देतो का?
फॉल्ट गाडीत नाही.
त्या दिवसाने सापडले तुम्ही, कसं शोधतोय तुम्हाला मी.
अरे.
तुमचा मित्र आहे अभिषेक फाटे, त्यांना पण सांगितलं की तेवढा राजभाई फोटो निकालून घ्या तुम्ही.
हा हा बोल ना.
काय नाही बोलना रे, बोलना बेटा, ब्लॉग ब्लॉग चालू, बोला कर जरा सा, फेमस हो जाएगा तू भी, बोल जरा.
अरे लय मोठं फॅन होता तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
काय बोलला?
आम्हाला पण ब्लॉग मध्ये टाका.
इकडे इकडे नाही, तू आला वाटते. ठीक आहे. इकडे पाच रुपयाचा सेल दिसला, तिथे जायचं आहे म्हणजे.
मी कधी म्हटलं मला जायचंय?
म्हटलं म्हटलं.
डमरूवर बसलाय म्हटलं तो गणपती आणि मागे त्रिशूल आहे.
मस्त दिसतंय.
लेकर आती पहले कि दोनों है करते हैं.
अच्छा, क्या नहीं पता था आपको?
कि आप अमरावती के हैं?
माहितीच नाही अमरावतीच्या लोकांना आपण अमरावतीचे आहे म्हणून.
आम्ही अमरावतीचेच आहे. मी प्रॉपर अमरावतीची आहे आणि माझे हसबंड पण प्रॉपर अमरावतीचेच आहे.
आणि आता आम्ही आणि आता आम्ही पण अमरावतीचे आहोत. Thank you. दोनों अकाउंट फॉलो कीजिए.
हाँ.
एक ही किया आपने?
Promotion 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 account promotion.
दोन अकाउंट आहे आमचे, एक Kiran Shashank Udakhe, एक शशांक उडाखे. चॅनल पण दोन आहेत, तर सबस्क्राईब दोन्ही चॅनल करा, दोन्ही याला फॉलो करा. आणि आता आम्ही आलो जेवायला. हे यांना जबरदस्ती आणलेलं, भूक लागली.
मी नाही आणलं.
शिवशक्ती पण जाऊ म्हणते.
शिवशक्ती बी जात आहे का रे?
मी काही म्हटलंच नाही रे बा.
परी सांग. हा काय, हा जेवण करून आला ऑलरेडी गणपतीचं, तरी हा जेवणार आहे आणि काय म्हणे आपण शिवशक्ती आईस्क्रीम खायला पण जाऊ, थोडंसं पण काही वाटत नाही.
आता काय आता खाणारा मी एकटा थोडी नाही.
गौर से देखिए चेहरा.
आम्ही जेव्हा केदारकंठाला गेलो, म्हणजे मी माझ्या मित्रांसोबत, तर आम्ही जसं आम्ही पुण्यावरून गेलो, मुंबईवरून, तर आम्ही जेव्हा गुजरात राजस्थानमध्ये एंटर झालो, तर कोणत्या पण बॉटलचं नाव असते बिसलेरी, बेली, तिकडं काय नाव होतं? बायलेरी, बासलेरी.
लस्सी आली आहे आणि फ्राईड राईस आलेला आहे. बघा तरी किरणच्या ताटापेक्षा मोठा आहे ते फ्राईड राईस. चटणी आली आहे सोबत. लस्सीचा एक ग्लास एवढा मोठा आहे. हे छोटे छोटे ग्लास यांच्यासाठी आहे.
नाही, मला छोटाच पाहिजे, एवढा मोठा ग्लास नाही. हा, घे मोठा घे. रडू नको.
रडू नको बाळा, मी बाळा.
ते
ते गाणं मी ऐकू येते की केम होते माझी मम्मी ब्लॉगमध्ये नाही ना.
असं मिशी आली रे पोरीला.
मला काय बघत आहे?
पण तुम्ही कोणाला म्हटलं मिशी आली?
तू मार खाणार आहे सर्वेश घरी जाऊन, नक्की मार खाणार आहे तू.
बरं, मी नाव मी नाव मेन्शन नाही केलं.
हे बघ परी, तुला कधी येईल मारायचं असेल ना तर डायरेक्ट नको मारशील, आपण ऑन कॅमेरा मारू, म्हणजे जरा व्ह्यूज पण येतील.
आजच आजच मित्रांनो, आजच व्लॉगच्या एंडिंगला याला मारणार आहे.
लस्सी चांगली.
प्लीज राहू नका कुठेच.
छोले, हे कुलचे तीनच होत्या का कुलचे?
नाही, चार आहेत. अरे तीनच येते बरोबर.
कुलचा बघा, साईज बघा कुलच्याची, याच्यात चीज वीज.
पनीर आणि चीज वगैरे राहते.
हम्म
पनीर पनीर राहते, पनीर आणि चीज आणि व्हेजिटेबल्स पण राहते.
और ये छोला और ये कुलचा. हम्म खूप गुड, एकदम बटरी बटरी आहे. बहुतेक तुम्ही एक एक कुलचा खा.
आम्ही आई आम्ही इंदोरला गेलो होतो फिरायला, तर आम्ही अ, कोणी हिने सजेस्ट केलं
नाही
छप्पन दुकान,
होतं, तेजूने सजेस्ट, छप्पन
कुठं?
छप्पन दुकान,
छप्पन
छप्पन भोग असेल ना ते काहीतरी,
छप्पन
हा छप्पन
छप्पन दुकान
दुकान.
छप्पन दुकानं.
छप्पन दुकान.
अच्छा.
तर तिथे अलग छप्पन प्रकारचं खायला भेटते. तिथे आम्ही गेलो ते खायसाठी सगळं काही. तर आम्ही प्रत्येक डिश एक एकच घेतली आणि सगळ्यांनी शेअर केली. यांनी जे कोणती डिश आहे जे सगळं खाल्ल्या ए टू झेड.
मला मला फायर पान खायचं होतं तर याने यालाही फायर पान, मला कोल्ड कॉफी तर यालाही कोल्ड कॉफी.
पाय
आणि कोल्ड कॉफीची मजा सांगतो, आम्ही सगळेच्या सगळे पुढे चालले गेलो, सगळेच्या सगळे पुढे चालले गेलो, हा मम्मी पप्पा बाकी सगळे सगळे, हे दोघं जण, हे मला अरे मला कोल्ड कॉफी प्यायची आहे, मला कोल्ड, सगळे पुढे चालले, आता कशी करू म्हटलं जा धावत आणि कोल्ड कॉफी घेऊन ये.
गाडी घेऊन.
हम्म.
हा मग ती गेली कोल्ड कॉफी, हा तिच्या मागे हा सर्वेश.
ओय, मी तिथंच होतो, मी सोडा पेत होतो.
याने आणून दिली ग, याने आणून दिली ग,
हा
हा
याने आणून दिली होती तुला बिचारीनं.
हा मग हा हा गेला, हा धावत धावत गेला कोल्ड कॉफी घ्यायला, कोल्ड कॉफी घेतली आणि हिच्या हातात दिली.
आणि हा पीत पीत आला होता
मग दोघं पाच चालत चालत हा काय म्हणते यार थांब ना मला एक सिप खाऊ.
आणि मी अर्धी करून टाकली.
काय
यानं आणता आणताच अर्धी पिवली होती.
हा एक सिपच्या नादात माहिती आहे का एवढा ग्लास एवढाच करून टाकला.
नंतर?
त्याच्यानंतर मग तेजूने त्याला एवढ्या शिव्या दिल्या.
मग हो ग्लास मग उलटी गेली.
हा
नाही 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 मग
खाता खायला बी एवढा पचत नाही तर.
सोडा
ऐक ना, मग माहिती का ते झालं. मग आम्ही गेलो मस्त गाडीमध्ये बसलो आणि एका कोणत्या तरी मंदिरात जाणार होतो दर्शन करायला. तर मंदिरामध्ये पोहोचत पण नाही, गाडी पार्किंग मध्ये लावत नाही. याचं माहिती का तिकडे गेला, जे जे उलटी जे जे खाल्लं सगळं बाहेर काढलं.
नाही, उलटी नाही, तिथं तिथं वेगळं होतं.
हागला काय?
म्हणजे कंट्रोल करून का पॅन्टातच?
होतच ना. नाही नाही, कंट्रोल करू,
हा.
इतकं खराब. आम्ही विचार सर्वेश कुठे, सर्वेश माझा तिकडे. इतकी म्हणजे त्याला सगळं खायचं आहे, ए टू झेड, कशावर काही खात राहते आणि मग उलट्या करून द्यायचा.
नाहीतरी मिक्सच होणार.
एक काम करायचं ना, सकाळी मिक्स झालेलंच खात.
हे नका टाकू, हे नका टाकू.
असं कसं नका टाकजा.
माझे पण मित्र पाहिजे. अरे
पिटला भाई तू, पिटला भाई तू. तिथं जेवणच चालू आहे वाटते.
यांना काढलंय.
मित्रांनो, आता आपल्याला जर लगेचच व्लॉग बघायचा असेल शशांक उडाखे आणि किरण उडाखेचा, तर इथे हाईपचं पण ऑप्शन असते. जेव्हा आपण व्लॉग बघतो त्याच्यानंतर कमेंटच्या बाजूला हाईप असते, तिथे जाऊन हाईप जर आपण केलं तर व्लॉग जसं ट्रेंडिंग होतं तसं आता हाईप आलं, तर तुम्ही हाईपवर जाऊन हाईप व्हिडिओ करू शकता, म्हणजे तो आपल्याला हाईपमध्ये लवकर दिसू शकतो.
कमेंट केल्यावर लगेच असं येते हाईप, म्हणून हाईपही होते. म्हणजे कमेंट समजा आता काही केली, बाजूला येते, इथंच येते ते.
इथे येते. अच्छा, तुमच्या ह्याच्यात येत आहे का चेक करा. आता या ब्लॉगच्या खाली पटकन जाऊन कमेंट करा, त्याच्या बाजूला हाईप येते का त्याच्यावर क्लिक करा, बघू काय होतं. तर काहीतरी नवीन फीचर आहे म्हणते युट्यूबचं, तुम्हाला काय मिळतंय ते मलाही नाही माहिती, पण दाबा.
सो आमचं जेवण झालंय पोट भरून आणि तशाच प्रकारे तुम्ही पण आम्हाला खूप सारं पोट भरून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप सुद्धा करा.
टिंग टिंग टिडिंग.